खोपोलीत सर्वपक्षीय बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांना 30 जुलैपर्यंतचा अल्टिमेट. वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा तीव्र आंदोलन करणार. दर मंगळवारी दिवसभर शटडाऊन घेत कामे केली होती. तरीसुद्धा पावसाळ्यात दररोज अचानक वीज पुरवठा खंडित होत असल्याने संपूर्ण खोपोली शहर रात्रभर अंधारात राहत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. या गंभीर घटनेविरोधात खोपोली शहरातील सर्वपक्षीय नेते, सामाजिक संघटनांनी संताप व्यक्त केला असून बुधवार दिनांक 3 जुलै रोजी वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि सर्वपक्षीय नेत्यांची बैठक ठेवण्यात आली. अंडरग्राऊंड वीज केबलसाठी करोडो रुपये वाया गेले आहेत. वीज वाहक तारा गंजल्या आहेत. नियमित कामे केली नसल्यामुळेच सारखीच वीज पुरवठा खंडित होत आहे. अधिकारी, कर्मचारी यांचे मोबाईल बंद असतात. अशा अनेक प्रश्नांचा भडीमार करीत अधिकाऱ्यांना सगळ्यांनी चांगलेच धारेवर धरून खोपोली शहरातील वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा 30 जुलैनंतर तीव्र आंदोलन करू व त्यानंतर होणाऱ्या परिणामाला सामोरे जावे लागेल असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. वीज वितरण अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नसल्याने सर्वांनी सभात्याग केल्यावर सभा तहकूब करण्यात आली. खोपोलीतील लोहाणा समाज सभागृहात सर्वपक्षीय नेते आणि वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांच्यात बैठक झाली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर, डॉ. सुनील पाटील, मोहन अवसरमल, उल्हासराव देशमुख, शेखर जांभळे, एकनाथ पिंगळे, मनेष यादव, संदीप पाटील, अतुल पाटील, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, दीपक गायकवाड, रुपेश रुपवते, रमेश रेटरेकर, राजू गायकवाड, कांतीलाल पोरवाल, राजू अबानी, रायगड अधीक्षक अभियंता राजाराम माने, पनवेल ग्रामीण कार्यकारी अभियंता संजय ठाकूर, उपकार्यकारी अभियंता खालापूर महादेव मुंडे, उपकार्यकारी अभियंता खोपोली सतीश गडरी, सहाय्यक अभियंता खालापूर प्रवीण शेडगे यांच्यासह सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वीज वसुलीत खोपोली शहर एक नंबर आहे. तसेच टाटा कंपनी वीज उत्पादन करणारा कारखाना खोपोलीत असून असे हाल होतायत. खोपोली शहरातील 153 कोटीचा निधी अंडरग्राऊंड केबलसाठी उपलब्ध करावा यासाठी शासन स्तरावर सर्व पक्षीय नेते मदत करू असे आश्वासन माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर यांनी यावेळी दिले. तर 30 जुलैपर्यंत वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत तर गंभीर निर्णय घेऊ असाही इशारा मसुरकर यांनी यावेळी दिला.
जिल्ह्याचे प्रमुख ते नुकतेच जागेवर आलेले आहेत श्री माने साहेब, उपप्रमुख ठाकूर साहेब आणि शहराचे विद्युत पुरवठ्याचे सगळे अधिकारी ते हजर होते. त्यांना विविध प्रश्नांची जाण आपल्या सगळ्या लोकांनी दिलेली आहे आणि आपण त्यांना 30 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. येणाऱ्या 30 तारखेपर्यंत त्यांनी याचं निराकरण करावं, नाहीतर 30 तारखेनंतर कुठला तरी गंभीर निर्णय आम्ही सर्व पक्षीय मंडळी घेणार आहोत आणि त्याला मग प्रकर्षानं तोंड जाईल. दुसरा एक प्रस्ताव असा दिला आहे, जसं माने साहेबांनी त्यावेळेला 153 कोटी रुपयाची पनवेल महानगरपालिकेची अंडरग्राऊंड स्कीम केली, तशा पद्धतीची स्कीम हे खोपोली शहरासाठी ही माने साहेबांनी तयार करावी आणि त्या अंडरग्राऊंडच्या येणाऱ्या पैशाचा खर्च हा आम्ही सर्व पक्षीय मंडळी शासनाकडे जाऊन विद्यमान आमदार, विद्यमान खासदार यांना घेऊन, म्हणजे थोरवे साहेब, बारणे साहेब, तटकरे साहेब आणि सर्व राजकीय पक्षाची मंडळी यांना घेऊन आपण शासन दरबारी तो नक्की आपण घेऊ, कारण वसुलीमध्ये खोपोली एक नंबर आहे. त्यामुळे आपल्याला हा दिलासा येणाऱ्या 30 तारखेपर्यंत नक्की मिळेल असं मला वाटतं आणि त्याचं हे फलित आहे असं वाटतं. म्हणून आम्ही सगळी मंडळी त्या दृष्टीनं 30 तारखेपर्यंत थांबवण्याची भूमिका ठरवलेली आहे. नमस्कार.
वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभाराविरोधात माजी नगराध्यक्ष डॉ. सुनील पाटील यांनी संताप व्यक्त करीत अंडरग्राऊंड वीज वाहिनी टाकावी, जंगलातून आलेली लाईन बदलावी, शहरातील वीज पुरवठा वेगवेगळा करावा, संपूर्ण वीज बंद करू नका असे आवाहन यावेळी केले.
अनेक वर्षापासून खोपोली टाउनशिप अंडरग्राऊंड त्यांनी MSCB करावी ही आमची एक मुळात मागणी होती. पुन्हा ज्या काही रानातना किंवा जे डोंगरातना ज्या लाईन आलेल्या आहेत, जे काही विद्युत पुरवठा होतोय त्या त्यांनी मेन रोडनी त्या सुरू कराव्यात, ही प्रमुख मागणी राहिलेली आहे. आणि जो काही दुसरा फीडर या ठिकाणी जसं आम्ही पाणी पुरवठ्यासाठी दोन फीडरची व्यवस्था नगरपालिकेसाठी आम्ही करून घेतली, तीच ग्राहकांसाठी सुद्धा दुसऱ्या फीडरची सुद्धा व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांच्या ह्याला रोषाला सामोरं जाता येणार नाही. आणि तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की ज्या भागातली लाईट जाईल, कंडक्टर तुटला जाईल, त्याच भागामध्ये जेवढी ओपन केली जाईल, इतर भागातला विद्युत पुरवठा हा सुरू राहील. ज्या पद्धतीने आम्ही पहिला जे आंदोलन शिळफाटा या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी त्यांनी नवीन जेवढी ओपन केली, त्याची सुरुवात केली, मग ते बंद आणि चालू त्यांना करता येते आणि राहिलेला भाग सुरू ठेवता येतो. त्याच पद्धतीने खोपोलीचे जे जे भाग आहेत, मग बिहारीचा भाग परिसर असेल, आमचा काटरंग मोगलवाडीचा परिसर असेल, लहुजी वासरचा परिसर असेल, शेडोली चिंचोली असेल किंवा टाकळी शेखवाड्याचा परिसर असेल, हा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी त्या त्या ठिकाणी जोड ओपन केली तर ज्या भागात कंडक्टर तुटला, ज्या भागामधली लाईट फेल्युअर झाले तर तोच भाग बंद राहील, तर मात्र खोपोली शहर हे लाईट विद्युत पुरवठा सुरू राहील. ही एक प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी केलं आणि ते जर त्यांनी केलं नाही, जवळजवळ त्यांना 25 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिला आहे आणि ते जर त्यांनी पूर्ण केलं नाही तर नक्कीच सर्व आमच्या संघटना असतील, सर्व पक्षाचे प्रमुख असतील, सर्व व्यापारी असतील, सर्व या ठिकाणी रोडवर उतरून या MSCBच्या विरोधामध्ये मग आम्हाला ह्याचा फेल्युअर होऊन आमची टाटाची लाईन जी आमच्या भागामध्ये निर्माण होते ती टाटाची लाईन आम्ही घेण्यासाठी मात्र शासनाला भाग पाडू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.